पण हे जे आपलं गाव आहे, सुंदर पवित्र गाव, नाचनवेली गाव, जिल्हा संभाजीनगर, असं मला एकमेव असं गाव वाटतंय की ज्या ठिकाणी परमार्थ म्हणजे वारकरी बी आहेत आणि एकशे पंचवीस मुलं देशाची सेवा करणारे मिलिटरी मॅन, एकमेव महाराष्ट्रातलं गाव म्हणजे आपलं नाचनवेली गाव आहे बरं. म्हणून आता मिलिटरीतला जो मुलगा असतो, मिलिटरीतला मुलगा त्याचा घरचा नसतो, त्याच्या परिवाराचा नसतो, त्याच्या नातेवाईकाचा नसतो. जसे भिकाई शाह महाराज एकट्याचे नाहीत, सगळ्या जगाचे असतात, तसा मिलिटरी मॅन जवान सैनिक तो एकट्याचा नसतो, तो अख्ख्या भारताचा, माझ्या हिंदुस्थानाचा असतो. म्हणून ऐका मंडळी, त्या मिलिटरी त्या सैनिकाकरता नवीन वाक्य येत माझ्याकडे ऐका. अरे आपणही जगतो तर तेही जगतो, तर त्याच्यातून आपला फरक ऐका. मी माझा आम्ही आमचे, मी माझा आम्ही आमचे, हे जगणं तर कोणीही जगत असतं, पण देश माझा आणि मी देशाचा म्हणणा करता त्याला जवानाचंच काळीज लागतं. गाडी बंगला जमीन जुमला पैसे, गाडी बंगला पैसे हे तर कोणीही कमवतं, गाडी बंगला पैसे हे तर कोणीही कमवतं, वीर महावीर परमवीर चक्र कमवण्याकरता त्याला जवानाचंच काळीज लागतं. ऐका, जो माणूस जन्माला आला त्याला एक दिवस मरायचंय, हे मृत्यू लोकातलं अंतिम सत्य असतं. जो जन्माला आला त्याला एक दिवस मरायचंय, हे पृथ्वी तलावरलं अंतिम सत्य असतं. पण तिरंग्यामध्ये मिटकून जाण्याकरता त्याला सैनिकाचंच काळीज लागतं. भारत माता की जय. हिंदुस्तान हमारा है, हिंदुस्तान हमारा था और हिंदुस्तान हमारा रहेगा. ज्या हिंदुस्तानाकरता आपल्या जवानांनी बलिदान दिलं त्यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे महाराज. बावीस वर्षे, पन्नास वर्षे, तीस वर्षे ड्युटीला सगळा परिवार सोडून त्या ठिकाणी राहणं सोपं नाही महाराज. दोन दिवस जर माणूस गावाला गेला तर बेचैन होतो, पण बर्फावून चालायचं, फोर्टी सेवन बंदूक घ्यायची, खायची सोय नसती, झोपायची रात्री सोय नसती, रात्रभर झोपायला जमत नाही आणि दिवसा झोप येत नाही. असे बावीस बावीस तेवीस तेवीस तास ज्या आपल्या गावातल्या जवानांनी ड्युट्या केल्या, हिंदुस्थानामधल्या सैनिकांनी वीरांनी ह्या ड्युट्या केल्या, त्यांच्या पायावर त्यांच्या बुटासहित माझा दंडवत आहे, कारण ते तिथं आहेत म्हणून आपले भजन कीर्तन नामस्मरण आपले मंदिर सुरक्षित आहेत. आज भारतानं उत्क्रांती केलेली आहे की आपले तीन यान चंद्रावर गेलेले आहेत आणि आपल्या तिरंगाचा झेंडा हा चंद्रावर फडकलेला आहे महाराज. भारत माता की जय.
म्हणून हो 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 ला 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 ला, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए, हर करम अपना करेंगे ऐ वतन तेरे लिए।
दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया जान भी देंगे ऐ वतन तेरे। ओ, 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 आज याद और मरेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए।
हो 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 हो,
ला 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 ला.
भारत माता की वंदे
जय. मातरम.
ज्या सैनिकाने आपला वेळ या देशाकरता दिला, आपल्या मायबापाचं नाव उज्ज्वल केलं, आपल्या जिल्ह्याचं नाव, आपल्या तालुक्याचं नाव देशभरात नेलं, त्या सैनिकांच्या भारतभरचे, आपल्या नाचनवेलीचे सर्वांना प्रणाम आहे. त्यांच्या किती प्रेम असते या भारत देशावर. आमच्या जिल्ह्यातला एक शुभम मुस्तापुरी नावाचा मुलगा गेला, बावीस वर्षाचा, अकरा अतिरेकी मारले आणि तो शहीद झाला. त्याच्या मातीला आम्ही चाळीस हजार माणसं होतो. आणि गेल्याच्या नंतर दोन महिन्याने मी भेटायला गेलो. मला आपण हार पैसे काहीतरी आपण द्यावं. त्याचा बाप शिलाई काम करतो, शर्ट शिवू लागला. वडिलांचं दर्शन घेतलं, शुभम शहीद झालेलं दर्शन घेतलं. म्हणजे बाबा रडायला काय झालं महाराज तुम्हाला? मला आमचा बंधू, आमचा मित्र शुभम आपल्याला सोडून गेला, पाकिस्तानातले अकरा अतिरेकी मारले आणि तो देवाला प्राप्त झाला. म्हणजे रडू नका महाराज, मदतही करू नका, एकच आशीर्वाद द्या. मला काय आशीर्वाद द्यायचा? म्हणजे माझ्या शुभमनं तरी अकराच अतिरेकी मारले आणि तो पांडुरंगाच्या दरबारात गेला. त्याचा लहाना भाऊ आता बारावीला आहे, त्याला इतकं शिकवणार, इतकं शिकवणार, एवढं स्पट करणार, पुन्हा मी सैन्यामध्ये भरती करणार. मला कशासाठी? त्याच्या बापानं सांगितलं, महाराज माझ्या मोठ्या मुलानं शुभमनं तरी अकराच अतिरेकी मारले, तो शहीद झाला. पण माझा लहाना मुलगा एवढा एक्सपर्ट करणार की हजारो अतिरेकी मारणार आणि पुन्हा भारत मातेकरता आपलं जीवन समर्पण करणार. त्या शूर्यांच्या गाथ्यानं आपली पवित्र झालेली भूमी आहे. म्हणून आपल्या त्यांचा स्वाभिमान पाहिजे. साधू संताविषयी, संन्याशाविषयी, आपल्या सैनिकाविषयी आपल्याला स्वाभिमान पाहिजे. त्यांच्यामुळेच हा देश चालत असतो, आपल्यामुळे त्यांच्यामुळे सुख प्राप्त होते. आणि अशा साधूला भिकनशाह महाराज आहेत, आपल्या गावातले सैनिक आहेत. खूप त्यांच्याबद्दल मला दिवसभर बोलता येईल महाराज, एवढे चरित्र त्यांचे माझ्याकडे आहेत. म्हणून धन्य त्याची आई आहे, त्यांचे पिता आहेत. काय मला नवल वाटलं, एकशे पंचवीस मिलिटरी मानितले. एकशे पंचवीस म्हणजे सोपं वाटते? एखादा कोणत्या तरी गावात असतो, एक नाही तर दोन बाबाजी, पण एकशे पंचवीस आपल्या गावात ते सैनिक आहेत. काय सगळंच आहे आपल्या गावात. भिक्षण बाबासारखे अवलिया बाबा आपल्या इथं आहेत. अनेकांना दृष्टांत घडलेला आहे बाबांचा. पण अशीच भिकनशाह बाबा, अवलिया बाबांची आपल्या कृपा असावी, वृद्ध माणसाचा आशीर्वाद असावा, आपल्या गावातले व्यसन मुक्त आपलं गाव असावं, पवित्र तुळशीची माळ घाला आणि आपलं गाव. आता तर ह्या सप्त्याच्या माध्यमातून बाबांनी कालच सांगितलं दादा महाराजांनी की असा एकही महाराज नाही, कलाकार नाही की तुमच्या गावात आलेला नाही. सुंदर गाव असं आहे, संभाजी जिल्ह्यामधलं हे एक नंबरचं गाव आपलं आहे. आणि अशाच गावाची उत्क्रांती व्हावी, असंच आपली प्रगती व्हावी. शिवाजी महाराजांच्या पावलावर पाऊल देऊन संभाजी महाराजांच्या पावलावर पाऊल का नाही, शिवाजी महाराजांचं नाव घेतलं तरी शत्रू महाराज कोसून कोस पाठीमागे जायचे. अरे जेव्हा जेव्हा स्वराज्याचा घास गिळल्या गनिम आले, राजे तुमच्या स्पर्शानं तर गवताचे ढाले झाले, दाखवून दिलं शत्रूला तुम्ही येते पराक्रमाचा बाप आहे. आले किती गेले किती, पण छत्रपती काळजावर तुमची छाप आहे, काळजावर तुमची छाप आहे. म्हणून शिवाजी महाराज, संभाजी महाराज, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महाप्रतापी महापराक्रमी इस जग में एक ही शंभो राजा था. त्याचप्रमाणे आमच्या सैनिकाचं का नाही, मेरी जान जाए वतन के लिए, मेरी जान जाए
वतन के लिए,
मैं
मेरी जान जाए चमन के लिए, मेरी जान जाए चमन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए,
हो हो मेरा लहू बहे चमन के लिए, मेरा लहू बहे चमन के लिए,
मेरी जान जाए वतन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए,
वतन के लिए। भारत माता की। खूप त्यांच्याकरता बोलण्याकरता आहे. असंच देशावर प्रेम असावं, त्यांच्याविषयी आपल्याला स्वाभिमान असावा. या ठिकाणी काल्याचा प्रसंग, सर्वांनी एकत्र येणं, भावाभावाप्रमाणे राहणं, बहिणी बहिणीप्रमाणे राहणं, एकूण एकावर प्रेम करणं, याच्यात नाव काल आहे. कारण जिंदगीच आहे किती दिवसाची बापा. चार दिन की जिंदगानी, एक दिन है सबको जाना, बरसों की क्यों तुम सोचे, पल भर का नहीं ठिकाना. म्हणून हो, जगायचीच गॅरंटी नाही, आज आहेत का उद्याची गॅरंटी नाही. म्हणून आपलं वैरभाव टाकून, व्यसन टाकून सर्वांनी एकत्र येऊन लहान गोष्टीसाठी आता काय करायचं, जी एकूण एकाला बोलत नाहीत, भांडण नाहीत, एक जणांना पंक्तीला बसायचं आणि दुसऱ्याने त्याला डांगराची भाजी वाढायची. हा, हे म्हणा जरासं घ्या, झालं. राम एकदा बोलले की विषय संपला ना. सर्वांनी तसं करायचं. सेवा झालेली, खूप मला आनंद वाटला. सात आठ दिवस झाले तुमच्या गावात, कधी आठ दिवस निघून गेले. हे खूप तुमचं पंक्तीवाल्याचे प्रेम आहे सर्वांचं. आमच्या बहिणी आहेत, आई आहेत, नाना आहेत, तात्या आहेत, सर्व आहेत. असंच प्रेम आमच्यावर राहावं. आणि जे उपक्रम आहे माझा अनाथ आश्रमाचा, आता बरेच देशमुखचे बरेच पाहुणे निघाले परभणी जिल्ह्यात, त्यांना ते माहीत झालं आमचा अनाथ आश्रम कुठं आहे. म्हणून सात मुलं आहेत अनाथ त्या ठिकाणी. आणि आजू आपल्या परिसरात जर कोणी अनाथ मुलगा असेल तर आणून घाला, एक रुपयाने घेता आपण त्याला मोफत शिक्षण देत असतो. असं अनाथ मुलांचं सांभाळ आपल्या ठिकाणी चालू आहे. आणि कोणाला काही जर त्यांना दान म्हणून द्यायचं असेल, अन्नदानाच्या रूपात तुम्ही देऊ शकता. मग सेवा झालेली. वेडे वाकुडे लेकुराचे बोल करीती नवल माय बाप. भजन झालं का? ज्ञानेश्वर माऊली.
माऊली माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. हो.
सर्वांनी हात वरी करायचं, दोन मिनिटं भजन. हा ज्ञानो बाराया माझ्या तुको बाराया,
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
मंडपाच्या बाहेरचे हात वरी घ्या. हो.
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
माझ्या तुकोबाराया.
हातवरी टाळी. ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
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 माझ्या तुकोबाराया.
माझा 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 माझा
माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
हो हो, सर्वांनी हात वरी टाळी वाजवा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय,
ओम
नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
हरि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
सर्वांनी हात वर घ्या. गोड म्हणा, पाठीमाग म्हणा सर्वजण. टाळी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
नमः शिवाय, ओम नमः
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः ओम नमः शिवाय, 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 नमः शिवाय, हो नमः शिवाय. बोलिए शंकर भगवान की. हर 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 हर. या ठिकाणी पाहती गवळणी, बाबांचं नाव काय? शनी महाराज या ठिकाणी उपस्थित झालेले, जोरात टाळ्या वाजवा. सर्व जय शनेश्वर भगवान की जय, बुलडेश्वर भगवान की जय. आज आनंद वाटला. भिकनशा बाबा तर आहेतच आणि आज दोन दोन बाबा या ठिकाणी संतांची उपस्थिती झालेली आहे. खरंच माझं पुण्य महाराज, एकातून एक गेला, खाली राहिला शून्य, आणि दोन महात्मे माझ्या कीर्तनाला उपलब्ध, हेच माझं पुण्य. या ठिकाणी सुंदर या ठिकाणी आता सेवा झालेली आहे. सर्व तरुण वर्गांना सुद्धा धन्यवाद. सर्व कमिटी आता कोणाकोणाचे सर्वांचेच नाव आपण आता राहिले असेल कोणाचे मला माफ करा. सर्वच नाना आहे, सरपंच आहेत, विठ्ठलराव आहेत, आमचे दळवे पाटील आहेत, सर्वच. आता बरं एखाद्याचं नाव राहिलं तर आहे का नाही, या ठिकाणी राहू द्या. सेवा झालेली आणि सुंदर सिस्टीम ज्यांनी, खूप आनंद वाटला मला. आता काल ते जास्त आवाज झाल्यामुळे झोपेचा मिळत लागला नाही, आणि तर सुंदर सिस्टीम आहे. अशी कुठं कुठं सिस्टीम असते महाराज. एका गावाला अशी गोड सिस्टीम होती गेल्या वर्षी, मला आनंद वाटला. मी सिस्टीमवाल्याकडे गेलो, म्हणलं भाऊ तुला पाचशे रुपये बक्षीस. म्हणजे कसं काय महाराज? मला सिस्टीम तुमची लय जोरात आहे. मला महाराज तसं कसं, मी साऊंडवाला आहे, तुम्ही महाराज आहेत. मग त्याने माझे पाचशे रुपये माझ्या खिशात टाकले, माझ्या पाया पडलं, त्याने पाकिट काढलं आणि अकराशे रुपये मला दक्षिणा दिली. आता हे किती देतो कोणाला माहीत जाताना, <laughs> किती दोनशे का बरं, काय हरकत नाही. विठ्ठल जय जय विठ्ठल.
हे विठ्ठल, हे विठ्ठल, ऐका, दोन मिनिट फक्त, नंतर दहीहंडी फुटेल, नंतर महाप्रसाद, सर्व कार्यक्रम वेळेत होतील. पण त्याआधी एक सूचना आहे, ऐका. आपला चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह आज काल्याची कीर्तनरूपी सेवा महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार शिवमहापुराण कथा ज्यांनी आपल्या गावामध्ये दिवस गायली असे हरिभक्तपरायण आमचे परममित्र माणिकजी महाराज रेंगे पाटील यांनी सुंदर अशी काल्याची सेवा केली. त्याबद्दल सर्व गावकऱ्यांच्या वतीने, सप्ताह कमिटीच्या वतीने महाराजांचं ऋण व्यक्त करतो. आणि दुसरी अशी सूचना आहे की आपल्या गावामध्ये आज आपण ही जी मुलं बघता, सुंदर अशी मुलं या ठिकाणी उभे राहिली, डोक्यामध्ये टोपी आहे, नेहरू आहे, धोतर आहे आणि खऱ्या अर्थानं हेच या भारताचं, या महाराष्ट्राचं भवि भविष्य आहे बरं का. आज जर पाहिलं तर आपण चंद्रापर्यंत गेलो, पण आज भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर व्यसनाधीन सुद्धा मुलं आज लहान लहान मुलं व्यसनाधीन होत आहेत. म्हणून त्या व्यसनापासून दूर राहण्याकरता खऱ्या अर्थानं आपली वारकरी परंपरा, ही जी मुलं आहेत, ही सहावीची मुलं, आता जो मुलाने पखवाज वाजवला तो सहावीला आहे. आमचा काय भरत सुसर बघा, एवढा छोटा मुलगा आज कीर्तन वाजवू शकतो तर भविष्यात तो किती मोठा होईल याचा विचार करा. ही संगतीचा परिणाम आहे. म्हणून आपलाही मुलगा असा गुणवान व्हावा त्या दृष्टीने आज या ठिकाणी सप्ताह कमिटीच्या वतीने, गावकऱ्यांच्या वतीने, भजनी मंडळाच्या वतीने आमचे ढवळीराम भाऊ यांनी दोन पखवाज आणले बरं का. म्हणजे सांगायचं या गावकऱ्यांना, या भजनी मंडळांना, सप्ताह कमिटी कमिटींना आपल्या गावातही वारकरी घडावेत, गुणीजन घडावेत ही आतोनात त्यांचा इच्छा आहे, प्रयत्न आहे. म्हणून ज्यांचे ज्यांचे मुलांची इच्छा असेल की आपण आपल्याला शिकवावं आणि शिकावं तर या ठिकाणी क्लास सुरू होणार आहे. या ठिकाणी पखवाज गायन आपल्याला आळंदीचं, पंढरपुराचं ज्ञान आपल्या नाचनवेल गावामध्ये मिळणार आहे. म्हणून ज्यांची ज्यांची मुलं पाठवायची आहे त्यांनी सप्ताह कमिटीकडे, भजनी मंडळाकडे नाव नोंदणी करा आणि सर्वांनी कमीत कमी पन्नास शंभर मुलं झाले तरी सुद्धा चालतील. म्हणून कोणी या संधीचा दुरुपयोग करू नका, संधीचा फायदा घ्या. ही संधी पुन्हा गेली तर पुन्हा मिळणार नाही. कारण हे शिकण्याकरता आम्हाला आमचे माणिक महाराज असतील, आमचे विश्वनाथ महाराज असतील, आमचे सोपान महाराज असतील, दत्ता महाराज असतील, राणे गुरुजी असतील, आम्हाला आळंदीला जावं लागलं.
आणि हे तुमच्या दारात येतंय म्हणून तुम्ही या संधीचा अवश्य लाभ घ्यावा अशी सर्वांना विनंती करतो. आणि दुसरी गोष्ट, कोणतीही प्रकारची फीस म्हणजे तुमची जी स्वेच्छा असेल ती तुम्ही देऊ शकता, कोणाला काही बंधन नाही. कारण सप्ताह कमिटी आणि गावकरी मंडळी हे सगळं नियोजन करणार आहे. जसं ज्यांची इच्छा असेल ज्या मुलाची तेवढंच तुम्ही द्या, जास्त देऊ नका, पण फक्त शिका ही सर्वांची इच्छा आहे. म्हणून सर्वांनी याचा अवश्य लाभ घ्यावा अशी सर्वांना नम्र विनंती.
दादा महाराज थांबणार आहेत, आम्हाला लावताना कामाला जाताना संभाजीनगरला निघून. या ठिकाणी बाबाला विनंती, दोन मिनटं आशीर्वाद द्या सर्वांना. जोरात टाळ्या वाजवा. मुर्डेश्वर संस्थानचे आमचे बाबाजी अधिकारी.
मस्तक ही पायावरी या वारकरी संतांच्या. आपल्या या नाचनवेल गावामध्ये चालत असलेला अखंड हरिनाम सप्ताह, या सप्ताहामध्ये शिवमहापुराण कथा तथा कीर्तन, ज्ञानेश्वरी पारायण, गाथा पारायण तसेच हरिपाठ इतर सर्व या आपल्या या पवित्र अशा गावामध्ये भजन कीर्तन या आपल्या सात दिवसामध्ये आपल्याला ऐकण्यात आलं. आपण ऐकलं, ते श्रवण केलं, पण त्याच्यामधून आपल्याला काहीतरी घ्यायचंय. नुसतं ऐकलं म्हणजे सात दिवस आपण परमार्थासाठी आलो म्हणजे एवढं नाही, परमार्थासाठी हजर झालो म्हणजे एवढं नाही. परमार्थ आपल्याला याच्यासाठी करायचा आहे की आपण या संसारामध्ये जो गुंतलेलो आहेत या संसारामधून आपल्याला निघायचं आहे, या मायासागरमधून आपल्याला जर निघायचं असेल ते फक्त एक नामचिंतन साधना. जर आपल्याला या भवबंधनातून निघायचं असेल, आपल्याला हा नरदेह मिळाला आहे. हा नरदेह मिळणं म्हणजे इतकं सोपं नाही. आपल्याला भगवान परमात्म्याने आपल्याला मनुष्य जन्म दिला. नरदेह दुर्लभ जाना, शतवर्षाची गणना म्हणजे असा आपला नरदेह. मग आपल्याला हा नरदेह मिळालाय, मग याचा आपण चांगल्या प्रकारे उपयोग. महाराजांनी आपल्याला सांगितलंय की ज्या काल्यावर भगवान परमात्म्याची म्हणजे श्रीकृष्णाची सावली, सावली कशी असते? काळी, ती सावली त्याच्यावर पडणे म्हणजे तो काला. म्हणजे अशी भगवान परमात्म्याची सावली आपल्या या काल्यावर पडते आणि तो प्रसाद आपल्याला सेवन करायचा आहे. काला म्हणजे नुसतं सावली पडणे एवढे नाही, या नामचिंतनाची, भजनाची, त्यानंतर शिवमहापुराण कथेची या ठिकाणी जे मिश्रण झालेलं आहे त्या मिश्रणाचा म्हणजेच काय काला. आणि तो आपल्याला या ठिकाणी श्रवण करायचा आहे. मुर्डेश्वर भगवान परमात्मा तुम्हाला चांगला बुद्धी देव, तुमच्या हातून जास्तीत जास्त अन्नदान घडो, संत सेवा घडो, आईवडिलांची सेवा घडो, गोमातेची सेवा घडो. महाराजांच्या संस्थेमध्ये सात विद्यार्थी आज अनाथ शिकतायत, त्यांची तुमच्याकडून सेवा घडो. तुमच्या अखंड मुखामध्ये नामचिंतन राहो अशीच मुर्डेश्वर भगवंताला प्रार्थना करतो. तसेच आमचे गुरुवर्य बालयोगी काशीगिरीजी महाराज ब्रह्मलीन यांच्या चरणी प्रार्थना करतो. आज आताचे सध्याचे मठाधिपती ओंकार गिरीजी महाराज यांच्या चरणी प्रार्थना करतो. तसेच आमचे गुरुवर्य आम्ही ज्या संस्थेमध्ये शिकलो असे गाथामूर्ती बाबा यांच्या चरणी प्रार्थना करतो की आपल्याला जर आपल्या गावामध्ये गाथामूर्ती बाबांची जर आपल्याला या सेवा घ्यायची असेल तर आपल्याला एक करोड जप करायचा आहे. आणि जर तो आपल्याकडून एक करोड जप होत नसेल तर आपण बसल्या ठिकाणी होईना नामचिंतन केलं पाहिजे. म्हणा ओम शिवाय ओम शिवाय शंभो शंकर ओम शिवाय ओम शिवाय ओम शिवाय शंभो शंकर ओम शिवाय ओम शिवाय ओम शिवाय शंभो शंकर ओम शिवाय ओम शिवाय ओम शिवाय शंभो शंकर ओम शिवाय
ओम शिवाय शंभो शंकर ओम
ओम शिवाय ओम शिवाय शंभो शंकर ओम शिवाय.
ओम शिवाय ओम शिवाय शंभो शंकर ओम
मुर्डेश्वर भगवान, धारेश्वर भगवान, कंशा बाबा की रामकृष्ण.
की जय, की जय, जय. देवांचे अध्यक्ष असणारे देवस्थानचे बाबा दोन मिनिटं बोलते. शनिदेव संस्थान वा वाकीचे बाबा आहे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम नमोचे गणनायका वरदायका सर्वसुंदरा कृपा करी मजवरी दक्षिणमुखी न्याय करी. नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छाया मार्तंड समभूतं तन्नमामि शनैश्वरम. ये नाचरू या पावनभूमीमध्ये अखंड हरिनाम सप्ताह आजचे कीर्तनकार माणिक महाराज यांनी उत्कृष्ट असं कीर्तन केलं, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. याही पुढं असाच मोठ्या प्रमाणामध्ये सप्ताह असा चालत राहो अशी शनेश्वर भगवंताला आराधना करतो आणि शुभाशीर्वाद देतो. शनेश्वर भगवान की जय. हर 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 शनेश्वर भगवान की जय.
वा, या ठिकाणी बाबांच्या नावाने टाळ्या वाजवा. आनंदाची गोष्ट आहे आपल्या परिसरामध्ये गुरुवर्य माझे बी गाथामूर्ती रामभाऊ महाराज राऊत माझे सुद्धा गुरु आहेत, बाबांचे गुरु आहेत. शनेश्वर महाराज या ठिकाणी आलेत. म्हणजे आज सगळे साधू संतांची सगळी मंडळी या ठिकाणी आलेली आहे. सर्वांना धन्यवाद गावकऱ्यातर्फे. असे तुमचे पावलं आमच्या नाचलविलेला लागावेत आणि पुन्हाही आमच्या गावा पवित्र व्हावं, पुन्हा यशस्वी पुढं पुढं जावं हीच प्रार्थना करून आपण ठिकाणी काल्याचा अभंग घेणार आहोत. आणि हा कंठी धरिला कृष्ण मनी.